आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण अठरावं, आठवणी आणि अनुभव याचा भाग पंधरावा. श्रीयुत द बा मिराशी पावस यांनी लिहिलेली आठवण याचा भाग पहिला. स्वामी आपल्या घरी असताना ते ज्या ज्या वेळी घरात जात आणि देवघरावरून पुढे जात त्या त्या प्रत्येक वेळेला जाताना आणि येताना जरा थांबून देवांना नमस्कार करूनच पुढे जात. देसाई यांच्या घरात जेवणाला जाताना देवाला नमस्कार करून शक्यतो फूल घालूनच जावं आणि परत येताना पुन्हा नमस्कार करून यावं असा त्यांचा अचूक परिपाठ होता. हल्ली ते खोलीतच जेवण वगैरे घेत असतात. त्यांची वागणूक फार शिस्तबद्ध आणि अत्यंत टापटिपीची असते. प्रत्येक गोष्ट अधिकांश नीटनेटकी आणि व्यवस्थित व्हावी अशी त्यांची खटपट असते. त्यांचं जेवण खाण, प्रार्थना, औषध घेणं, एनिमा घेणं वगैरे कार्यक्रम शक्यतो अगदी वेळच्या वेळी होतात. परिस्थितीमुळे वेळ थोडी मागेपुढे होईल, परंतु विस्मरणामुळं कार्यक्रम राहून गेला असं घडत नाही. लग्न, मुंजी यांची त्यांना आमंत्रणं येतात, त्याप्रमाणे पुण्यतिथी, उत्सव किंवा अन्य कोणतीही आमंत्रणं असो, त्या त्यावेळी अगदी स्मरणपूर्वक स्वस्थ बसून मनानं उपस्थित राहून आशीर्वाद, अभिष्टचिंतन वगैरे करतात. त्याचवेळी जवळ कोणी मनुष्य असला तर ते त्यांच्याशी बोलत असले तरी मध्येच आठवण काढून ते म्हणतील, हो अमक्याचं आत्ता लग्न आहे किंवा मुंजी आहे वगैरे. पत्रिका असेल तर ती त्यावेळी ते नेमकी काढतील आणि लगेच स्वस्थ होतील. त्यांना स्वतः उपस्थित राहणं शक्य नसलं तरी अगत्यपूर्वक आठवणीनं स्मरण करण्याची त्यांची ही दक्षता वाखाणण्यासारखीच आहे. स्वामींकडे येणाऱ्या मंडळींच्या अधिकारानुरूप, स्वभावानुरूप किंवा भावनानुरूपच त्याचं वर्तन घडत असतं. काही प्रेमळ भक्त, अंतरंग भक्त त्यांच्या दर्शनाला यावयाचे असले म्हणजे स्वामी अगोदरच दोन्ही पाय नीट व्यवस्थित ठेवून बसलेले दिसतात. त्यांच्या निकटवर्ती चाणाक्ष भक्तांना हे दिसून आलंय. त्यावरून स्वामींच्या हालचाली पाहून कोण येणार असलं पाहिजे याचा काही वेळेला निश्चित अंदाजही घेता येतो. उलट काही व्यक्ती अशा असतात की त्यांनी पायांना स्पर्श करणं हे स्वामींना पसंत नसतं. अशा वेळी ते आपले पाय मोकळे असले तरी ते शालीत गुरफटून घेतात. काहींना दुरूनच नमस्कार करा म्हणून सांगतात, तर काहींना एक दोन दिवस जवळही येऊ देत नाहीत. असे अनुभव आहेत.
त्यातील काही देत आहे. सुमारे सहा सात वर्षांपूर्वीची गोष्ट. स्वामींचे मामा केशवराव गोखले यांची चिठ्ठी घेऊन एक गृहस्थ स्वामींकडे आले. त्यावेळी स्वामी त्यांच्या खोलीत पुस्तकांच्या कपाटाकडे तोंड करून काही पुस्तकं काढीत होते. जवळच मी उभा होतो. एवढ्यात हे मुंबईचे गृहस्थ बाहेर अंगणात आले आणि खोलीच्या खिडकीतून आत डोकावून पाहू लागले. मला काहीच कल्पना आली नाही. तशीच ती स्वामींनाही येण्याचं वास्तविक शक्य नव्हतं, कारण स्वामी ज्या कामात असतात त्यात ते गढून गेलेले दिसतात आणि त्यांची मानही इकडे तिकडे हलत नाही. खिडकीकडे त्यांची पाठच होती. परंतु त्यावेळी बाहेर जे गृहस्थ आल्याबरोबर स्वामींच्या पुढे एक काळीक भिन्न आकृती उभी राहिली असल्याचं त्यांना दिसून आलं आणि त्यांचं अंग कापू लागलं आणि त्यांना उभंही राहता येईना. ते तसेच खाली बसले. असं काय झालं म्हणून मी स्वामींना विचारणार तोच बाहेर कोण आलंय पहा हो, परंतु त्यांना इकडे येऊ देऊ नका, बाहेरच बसवा असं ते म्हणाले. मी बाहेर गेलो तोच त्या गृहस्थांनी आणलेली चिठ्ठी दिली. मी त्यांना बाहेरच बसावयास सांगून चिठ्ठी स्वामींना नेऊन दिली. ही चिठ्ठी जरी स्वामींच्या मामांची होती तरी स्वामींनी त्यांना तीन दिवस भेट दिली नाही. या तीन दिवसात स्वामींनी त्यांना रामकृष्ण परमहंस यांचं चरित्र आणि रामकृष्ण वाकसुधा ही दोन पुस्तकं वाचावयाला दिली आणि ही वाचित बसा म्हणून सांगितलं. स्वामी माझ्याजवळ म्हणाले, त्यांना भेटण्याइतकी माझी तयारी मला केली पाहिजे. काय काय अन्य जन्मार्जित दोष असतील कोण जाणे. वस्तुतः स्वामींना स्वतःची तयारी ती कसली करायची असणार, परंतु त्या गृहस्थांची वृत्ती पालटावी, त्यांचं अंतःकरण शुद्ध व्हावं हीच इच्छा होती आणि या कामी उपयुक्त अशीच दोन पुस्तकं त्यांना वाचावयास स्वामींनी दिली. सौजन्यमूर्ती अशा स्वामींचं हे वागणं चटकन कुणाला आश्चर्यकारक वाटेल, परंतु अशा लोकांच्या पातकांचा बोजा समर्थ संतांवर कसा पडतो याचं हे उत्कृष्ट उदाहरण आहे. तीन दिवसांनी स्वामींनी त्यांना जवळ घेतलं, दर्शन दिलं आणि काही उपदेश करून त्यांना जाण्याला अनुज्ञा दिली. एक गृहस्थ चांगले विद्वान लेखक ज्ञानेश्वरी वाचणारे स्वामींच्या दर्शनाला आले. स्वामींनी मला लगेच सांगितलं की बाहेर आलेल्या गृहस्थांना आत घेऊ नका. मी बाहेर गेलो आणि त्यांना स्वामींनी आत येऊ नका, बाहेरूनच नमस्कार करा म्हणून सांगितलंय असं सांगितलं. त्यावर त्यांनी फारच आग्रह धरला. त्यावेळी स्वामींनी माझ्याजवळ पुन्हा सांगितलं की आत येऊन पायांना हात लावल्याशिवाय दुरून नमस्कार करणार असतील तर त्यांना आत घ्या.
सदर गृहस्थानी ते कबूल केल्यावर त्यांना मी आत घेतलं, परंतु सदर गृहस्थानी दुरून नमस्कार केला आणि पुन्हा ते पाया पडण्यासाठी जवळ येऊ लागले. त्यावेळी त्यांना मी बाजूला सारलं आणि पायांना स्पर्श करू दिला नाही. सदर गृहस्थ त्यानंतर तीन चार वेळेला स्वामींकडे आले आणि नंतर त्यांना रीतसर दर्शन मिळू लागलं. स्वामींकडे येणाऱ्या व्यक्तींना त्यांच्या त्यांच्या हेतूप्रमाणे आणि अधिकाराप्रमाणे स्वामींकडून मार्गदर्शन होत असतं. अधिकारी व्यक्ती कोण हे स्वामींना समजत असल्यानं ज्यांचा पूर्वजन्मीचा अधिकार मोठा आहे परंतु या जन्मी जे अध्यात्माकडे वळलेले नाहीत त्यांना स्वामी आपणहून अनुग्रह देतात आणि ते फार जलद प्रगती करतात असे अनेक दाखले आहेत. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.